लाठी हल्ल्याचा निषेध, काँग्रेसचा विशाल मोर्चा. शनिवार बाजारपासून निघालेल्या मोर्चाचे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात सभेमध्ये रूपांतर. जालना जिल्ह्यात मराठा आरक्षण आंदोलकावर झालेल्या अमानुष लाठी हल्ल्याचा निषेध करत परभणी काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी सात सप्टेंबर रोजी निषेध मोर्चा काढण्यात आला. तसेच भारत जोडो यात्रेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त पदयात्रा काढण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जालना येथील आंतरवाली सराटी इथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनकर्त्यांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. सदर घटनेचे राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. या लाठी हल्ल्याचा निषेध करत परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी निषेध मोर्चा काढण्यात आला. शनिवार बाजार येथून गांधी पार्क मार्गे मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात पोहोचत या ठिकाणी भव्य अशी सभा झाली. मोर्चाला जिल्हाध्यक्ष आमदार सुरेशरावजी वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेशराव देशमुख, बाळासाहेब देशमुख, रामभाऊ घाटगे, माजी उपमहापौर भगवानदादा वाघमारे, बंडू पाचलिंग, विनय बाठिया, नदीम इनामदार, पंजाब देशमुख, नानासाहेब राऊत, गलेका गफार, दुर्रानी खानम, अतिकुर रहमान, सुनील देशमुख, गणेश काजळे, हनुमंत डाके, माजी सभापती गुलमीर खान, गणेश देशमुख, पवन निकम, अक्षय देशमुख, सचिन जवंजाळ, सुहास पंडित, नागसेन बेरजे, शेख दिलावर, श्रीकांत पाटील, सत्तार पटेल, शेख मतीन, अमोल जाधव, सुरेश काळे, मुंजाभाऊ गायकवाड, प्रल्हाद आवचार, निखिल धामणगावे, राजेश रेंगे, सत्तार इनामदार, खदीर लाला हाशमी यांच्यासह काँग्रेसचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. दिलीप मागाडेसह प्रणिता देशपांडे, Maharashtra News.
Rahul Gandhi तुम आगे बढ़ो.
गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो, मराठा बांधव हा ओबीसीचा मोठा भाऊ आहे. बावन्न मोर्चे या महाराष्ट्रात बावन्न मोर्चे निघाले आणि अशा मराठा समाज मागत होता तो आरक्षण. आंतरवाली सराटी या ठिकाणी ते आरक्षण मागण्यासाठी शांततेच्या मार्गाने उपोषण चालू होतं. त्या ठिकाणी या सरकारनं काय केलं, आमच्या महिला भगिनीवर अत्याचार केला आणि लाठी हल्ला केला. खऱ्या अर्थानं निषेध करण्याचं काम पहिल्यांदा काँग्रेस पार्टीनं केलं. तर काय ओबीसी मराठी समाजात भांडण, आदिवासी धनगर समाजात भांडण, मुस्लिमाचं आरक्षण दिलं नाही, धनगराचं आरक्षण दिलं नाही, ओबीसीचं आरक्षण कोर्टात नेलं आणि जो मराठा समाज या ठिकाणी आरक्षण मागतो त्याला तुम्ही लाटाकाटाने या ठिकाणी जाता. आणि सर्वप्रथम यांनी यांनी कोणाची बाजू घेतली तर आमचे सदुसष्ट पोलीस जखमी झाले. अरे आया बहिणी जखमी झालेला सगळे महाराज.
जैसे किसी आतंकवादियों को के ऊपर जो है ये लाठी हल्ला हुआ, इस अंदाज में उन्होंने तो पहले छुपाने की कोशिश की इनके मीडिया ने, और वो जब बात सामने आई तो जो है वो परेशान हुए. लेकिन हम तमाम लोग, इस महाराष्ट्र के लोग, तमाम समाज के लोग मिलकर जो है उस हल्ले का निषेध करते हैं.
एक मराठा, एक मराठा, भारत माता की.